सुद्धा असा हात धरीत नाही शाला.
हा, मी काय तुमची बारडी बिरडी होत नाही. तुमच्यात चौघ्याला चौथा उरला, मी बारडी हो तुमची. इकडे या. हे तुम्हाला काय सांगू राहिलो कामाचं.
हा.
काल तुम्ही गटरीत पैसे पडले 2 रुपये, उचलेले की नाही?
भोसडीच्या, पैशा पैशासाठी आम्ही काम करते, एक एक पैसे घेऊन.
काका, तुम्ही आता बघितलं नाही, या संगमनेर नगरीमध्ये एक माणूस आला, वल्लम भक्ता नावाचा. त्यांनी सगळ्या गावात वारी म्हणून पैसा जमा केला.
किती केला?
वा वा, गावातल्या लोकांनी इतकी वारी दिली.
हा.
तो आता पैसा घेऊन चालला.
कुठे?
तुम्ही असं करा ना, तुम्ही बी वारी मागा ना.
कुठे? शाला, आम्ही देवाचे नाव घेत नाही. अरे तुला माहित नाही, आपण श्रीमंत माणूस आहे. पैशावर आम्ही लोकांना व्याजाना वाटते. आम्ही काय वारी मागणार आहेत का भोसडीच्या? काय लोका? मी तुला सांगते, त्याला घेऊन ये. पुढे येतो, पैसा घेऊन चालला, पैसा वापस आण.
तो आपल्या बापाचा आहे, त्यानं गोळा केला तो.
बापाचा काढते.
मग तुम्ही बिगर बापाचे आहेत मग?
तू बापाच्या काढते.
आपण तुम्हाला कोणीतरी बाप असेलच ना.
आम्ही बिगर बापाची.
हा, मग तुम्हाला दोन तीन बाप आहे, मी काय म्हणत नाही.
काय म्हणले?
म्हणलं तुम्ही म्हणलं चांगले दोन्ही तिन्हीच्या बाप पोटात पाठीवर व्हायले ना, मला ते नाही म्हणायचं. मग हिसकून घ्यायचं.
हिसकून घ्यायचं, हिसकून.
नका हो, गरीब.
एक पैसा हा.
गरीब माणूस.
भोसडीच्या, गरीब माणूस होती तू. आमच्या कामावर होते, आमच्या खाती.
काका तुम्ही दोन्ही मनगट मोडून टाकी बरं का हे.
चला, पण मी मालक आहे, मी काही बी करीन. हं? फिरत मी शाला तर दांडगाच्या दांडगा झाला, शाला आवडत नाही.
तुम्ही इकडे उभा राहा.
काय?
तो चालला.
हा, त्याला घेऊन ये.
मी नाही राहणार का मी आज पापा मी फक्त त्याला इडलो राहू आणि पैसे हिसकून तुम्ही घ्या.
तो माझा नोकर आहे. घेऊन ये. हिसकून येणार, एक पैसा जाऊ देणार नाही माझ्या गावातला. शाळा लोकांकडून ब्याजाचा पैसा आमच्या लोक देते नाही, त्याला पैसे वाढ. हं? पैसा वाढ. एक ठेवून देईन त्याला, एक ठेवून देईन.
हा, तुम्ही इकडे राहा. तर लग मारू नका पैसे घेऊन सर.
मांडव.
तुम्हाला राहून राहून बीपीचा आजार आहे ना, राहा तिथे.
काय?
हाव.
तुला मी सांगते.
हा, काय ना सांग.
तुला नखरे करते.
नखरे करते. मी काठी नाही आणते मग.
काठी हाणते आणि सोट ना हाणते.
मी आणतो तर बोलणार.
पटकन आण, पटकन आण. अरे आम्हाला हसणार.
हे सगळं त्याला बांधून आणते. तुमच्या हातात देते, तुम्ही आम्हाला आणते. आम्हाला कुठे याची सवय राहिली.
नाटक ना करते आणि आम्हाला आणते.
तुमच्याच कॉलेजमध्ये शिकेल मी. काय तुम्हालाच लागेल राव, तुमचं सगळं हात.
ए, जा लवकर शाळा, तो माणूस जाईल तिच्या बाहेर.
हिसको बिस्को नका हो, गरीब माणूस आहे.
बाप्पा, नाव घ्यायचं आणि माझ्यासमोर पैसा हिसकून घे. चला. अरे, काय बोलतोय तू?
काही हरकत नाही. आपल्याला काय घेणं नाही, अन्याय तर आपल्याला सहन होत नाही. एरिया मारुड्यानं कोणाजवळ पैसे पाहिले ते कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आहे ना हडप करून घेत राहतो. आता गरीब वल्लम भक्त यांना संगमनेरमध्ये वारी मागितली लेकरा बाळाच्या पोटासाठी आणि हा काकाच्या पोटात दुखू राहिलं, पैसा पाहिला का यानं उखाल्लाच. काही हरकत नाही, आपण विनंती करून पाहू. हा, हेच पाहती वल्लम दादा. ओ, जय मल्हार.
जय मल्हार.
नमस्कार.
भरोसा. काय हरकत नाही दादा, मी बी खंडोबाचा भक्त आहे. मी बी जेजुरीला जावा, मला वेळ भेटन, जावा देव माझ्याकडे 2 रुपये देईन तेव्हा जेजुरीला जात राहतो.
हा, असं म्हणते.
मी तुमचं दर्शन घेतो. तुम्ही आमच्या गावात आले, वारी मागितली, पण आमच्या काकाच्या पोटात दुखरायला पैसे पाहून
वा, मग काय करायचं
तो पोरं की तुम्हाला पैसेच लागत त्याला.
दादा?
हा
गावभर भिक्षा मागितली,
हा बरोबर आहे.
परमेश्वराने त्यांना सद्बुद्धी दिली, माझ्या पदरात त्यांनी शिजोरी टाकली.
हा बरोबर.
आता मी घरी जाणार, माझ्या नादन नादन लेकराला, माझ्या कुटुंबाला खाऊ घालणार. जातो, जाऊ द्या,
जा बा, आपलं काय म्हणणं नाही, जा.
जाऊ ना.
त्या म्हणला पुढे भोसडीच्या, आम्ही तुमच्या मागे चालव.
येळकोट.
काका, हो काका,
माझा होय भोसडीच्या.
सगळं तेच केलं बरं रे, भला हात पाय तू घेत.
आमच्या देवामध्ये आमच्या गावात नाव बी घ्यायचं आणि काही खंड्या फंड्या जायचं.
काका पाय मागत नाही का?
हा माझं गाव आहे
जा ना
काका,
गावा भोसडीच्या.
पाय माग काका पण.
काका, तुम्ही या गावचं श्रीमंत माणूस हो ना?
हा
अहो, गोर गरिबांना माझ्या पदरात शिधा घातला, तुमच्याकडे काही असल?
हे अजिबात नाटकं करायचे नाही शाळा. हे पैसा सगळा आमचा आहे. हे लोकांना आमच्या कोण आणला आणि तुझ्या पदरात टाकला म्हणता गोर गरीबाला. तुला मी म्हणलो तुम्हाला एवढे पोरे काढे म्हणून, चला आमच्या भरोशावर काढा. पैसा आण, पैसा आण, पैसा आण, मारीन पैसा आण.
ओ, ओ, काका, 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 ऐका ना
पैसा ऐका ना भाऊ, पैसा दे.
काका,
पैसा घेऊन चालला एवढा का?
काका, काका, नका असं करू.
रडा बिडायचे नाटक करायचे नाही, आमच्या समोर चालायच्या नाही.
अहो, लेकरू उपाशी आहे.
शाला शाला आमच्या गावामध्ये येते आणि लोकांकडून पैसा मागून घेते.
आमचं धान्य आमच्या पदरात घाला काका, आमच्या पदरात घाला हो.
पदरात नाही तुला मारून टाकीन शाला. आमचा पैसा आहे आमच्या.
अरे मागून आणलेलं
मागा उभा राह, सोडा
धान्य आहे, तुम्ही घेतात, नका हो काका असं करू.
लय मारी निघून जाय शाला. आमच्या गावामध्ये आला, आमच्याच पैसा घेऊन चालला.
काय बेकर वडील.
मी काय म्हणतो, जाऊ द्या, पैसा कोणाच संग येतो का?
हा म्हणतो हा तू मला शिकवते, मला शिकवते, मला काय?
त्याला 2 लेकरं आहे. ऐका ना काका, तिची 2 लेकर, 2 दिवसापासून लेकरं उपाशी आहे.
हा हा
बायको गर्भधर, त्या बायकोच्या पोटात बाळ, त्या बाईला 2-4 दिवसापासून जेवण नाही.
आमच्या भरोश्यावर
आपल्या संगमनेर नगरीमध्ये त्याने भिक्षा मागितली, वारी मागितली, माझ्या देखत डोळ्या देखत मागितली. काका, देवानं तुम्हाला सगळं संपूर्ण दिलेलं आहे, कुठल्याही गोष्टीची तुम्हाला कमी नाही. का तुम्ही त्याच्या नादी लागता काका?
खरं.
देऊन टाका तो पैसा त्याच्या लेकरा बाळाला.
हे
ह्या काकाचा माणूस किती चांगला आहे.
हे टवळींच्या आम्हाला असं काही सांगायचं नाही. याच्या पैसा त्याच्या पैसा त्याला त्याची एवढे ब्रह्मज्ञान सांगता ना, हा पगार देऊन टाक त्याला. हा पैसा देणार नाही मी. पैसा माझा आहे माझा.
आवाज कमी करायचा काका, माईक मध्ये बोला. मी तुम्हाला एकदा परत सांगतो काका, गरीबाची बददुआ घेणं चांगले नसते काका.
काय सांगतो? हे आम्हाला सांगते तू? चला आमच्या कामावर राहते, नवा नवा पैसा करता आमचे भांडे घासते आणि आम्हाला म्हणते पैसे दे म्हणून.
दादा,
हे पाय लय मारीन लय मारीन.
मला पण खूप दया येते.
दया करा हो माझ्या.
एक वेळेस तुम्ही गरीब आहात हे मला माहिती आहे. तुम्ही लागलं तर काकाच्या पाया पडा. आली तर आली दया काकाला बघूया.
काका, तुमच्या पाया पडत.
पडतो ना काका, काका.
आमच्या पाया पडते असे नाटके चालायच्या नाही. तिकडे कोणाच्या पाया पडा मी कोणाला
काका, नका असं लाथाना मारू. अहो, या लाथेने मारून तुम्हाला काय मिळणार आहे? अहो, गोर गरिबाने दिलेलं मला धान्य माझ्या बाळाला खाऊ घाली.
देणार नाही, देणार नाही, जमत नाही शाला.
ऐका ना काका, ऐका ना, द्या ना.
आम्ही लोकाला पैसे द्यायचा ना देतील, तुम्ही फुकटच्या घेऊन जाते.
तुम्ही
आम्ही सांगितलं ना निघून जा म्हणून.
अहो द्या काहीतरी माझ्या पदरात घाला काका.
काका घाला पदरात माझ्या काहीतरी दोन अडका पैसा काका.
तुम्ही मला मारा हाना थोडा, पण माझ्या लेकरा बाळाला खाण्याकरता काहीतरी द्या हो.
चालते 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 मग तर हाव ना, मग सांगते ना, रडते साले आम्हाला कशाला मोकर काही सांगते.
काहीतरी द्या.
अरे मांडो,
आले पागल काही का
अरे पांडव, एक काम कर, ते आपण आपल्या घोड्याकरता पीठ आणलेले ना दळून ते गिरणी मधला, त्याच्यामधला काय कर, एक 200 भराचं पीठ याला देऊन टाक.
काका? गरीब एक अशी बिमारी ती कोणालाच लागू नये. या भारतभूमीवर जन्मलेला एकही माणूस त्याला वाटत नाही मी बिगर पैशाचा असावा, मी बिगर घराचा असावा. पण परिस्थिती माणसाला मजबूर करत असते. आज हा टाइम त्या वल्लमावरती आहे काका. एक दिवस हा टाइम तुमच्यावर जर आला तर तुम्ही काय कराल काका?
अरे आमच्या बापाने अशा कमवून ठेवला, आम्ही पाच पाच पिढी बसून राहते, आम्हाला भीक मागायची गरज असते.
असो काका, तुमच्या मी कामाला आहे, तुमचं ऐकणं माझं कर्तव्य आहे.
हा हा जा मग
तो पैसा तुम्हाला लागला, तुमच्या तिजोरीत मी जमा करून दिला.
देऊन टाक.
काय द्यायचं त्याला? गुराला टाकलेलं पीठ त्याला द्यायचं.
तेवढं पीठ घेऊन येईन, त्याच्या पदरात टाकून दे. त्याचे कुटकळे मटकळे करून खाईन शाळा. आणि आता जर पुन्हा गावाकडे दिसला तर तंगडा तोडून टाकीन.
काय हरकत नाही. अगं काका, तुम्ही पाठीमागवा, मी सांगतो त्यांना. वल्लम दादा.
बोला.
घेतले तुमचा पैसा हिसकून घेतला, मी बघितलं.
अहो, गावचा सावकार आहे. गावात मागून आणलेली भिक्षा त्याने हिसकून घेतली. काय घालणार माझ्या लेकरा बाळाला, काय घालणार?
काका जाऊ द्या, काकांनी पैसा घेतला, परंतु हे पीठ
हा.
माझ्या हातानं गाय गुराला याची मुटकळी करून मी देत असते. आणि आज काका
हा
हे डोरापुढचं पीठ तुमच्या लेकराला, बरोबर आहे, तुमच्या लेकराला द्यायचं आहे.
दादा,
माझ्याच्याला सहन होत नाही दादा.
दादा, गुराच्या जरी समोर असेल पण तो सुद्धा आत्माच आहे. ते गुरं जर खात असेल तर माझे मुलं सुद्धा खातील दादा.
काय दरिद्रपण म्हणावं. बिचाऱ्याचे पैसे हिसकून घेतले तरी त्या बिचाऱ्याला काही वाटलं नाही. डोरा समोरचा पीठ मी त्याच्या झोळीत टाकतोय तरी तो म्हणतो माझी लेकर खाईल, उपाशी पोटी दुवा देईल.
द्या
काय देवा परमेश्वरा, काय टाइम आणला या व्यक्तीवरती. हे खंडेराया, हे मल्हारी म्हाळसाकांता, हे भानईवरा, हे मार्तंड भैरवा, अशी वेळ कोणावर येऊ देऊ नये दादा.
द्या दादा.
वल्लमा, हे माझ्या घरचं ताट, या ताटासकट मी पीठ देतो. मी उद्यापासून पानावरती जेवण दादा. जा, तुमच्या लेकरा बाळाला खाऊ घाला बस.
दादा, खरंच तुम्ही किती दयावान आहे. तुम्ही सावकार असायला पाहिजे होता तर तो नौकर असायला पाहिजे.
नाही काका, हा शब्द मागे घ्या. ज्या दिवशी माणूस पैशावाला होता, ज्या दिवशी सावकार होता ना, त्या दिवशी अनिती माणसाच्या डोक्यात हवा म्हणून घुसत असते. अरे जोपर्यंत पैसा नाही तोपर्यंत माणसाला रोड समजतो, रस्ता समजतो. ज्या दिवशी माणूस कोट्याधीश होतो, लक्षाधीश होतो ना, त्या दिवशी माणूस गरीबाची अवहेलना करायला सुरुवात करतो. काका, मला गरीबच असू द्या, मी गरिबी म्हणून मला तुमची जाण समजली काका. मी जर धनदांडगा असतो, पैशावाला असतो, मी तुमच्यावर अन्याय केला असता. जगाची रीतच आहे, पैशाने मोठं व्हायचं आणि समोरच्यावर अन्याय करायचा, ही जगाची रीत आहे काका.
खरं.
बस दादा, मला असू द्या, असंच असू द्या.
ठीक आहे, तुम्हाला जसं आहे तसं परमेश्वर सुखी ठेव आणि असे तुमच्या मनात सद्बुद्धी असो हे देवाकडे
काका, तुमच्या डोळ्याला पाणी आलं, मला बरं वाटलं नाही. तुमच्या भंडारीतला भंडार एकदा या भक्ताच्या कपाळाला लावा. जर माझ्या हातात असता तर मी तो पैसाही परत केला असता.
खरं. येऊ दादा. येळकोट येळकोट जय मल्हार.
काय माणूस आहे, एक वेळेला अन्न नाही पण देवाचं नाव विसरत नाही. ज्याच्याकडे भरभंड पैसा भरून उरला तो देवाला नावही घेत नाही.
परमेश्वरा.
दादा.
काही होत नाही, माझ्या पदरात मिळालं, माझ्या लेकराला खायला मिळेल. आज हे खाऊन माझे लेकर 2 दिवस सुखी राहतील. माझी पत्नी सया कुठे गेली असेल? सया!
बघा, या कथेला आम्ही काही कधी संगमंग करेल नाही. नानाला सोडून मला 2007-8 लग्नाच्या साली नानाला मी सोडलं होतं. हे गुरुभक्ती काय असते, तुम्ही मायमाऊलीनं सगळे एकूण आपण जवळचे. गुरु शिष्याचं नातं कसं असतं? लग्न झालं झालं आम्ही जोडीने गेलो होतो. नानाने मला घरातून काढून दिलं होतं, तू आमच्या पार्टीत थांबायचं नाही. पण मी गुरुचं वाईट कधीच वाटून घेतलं नाही. दर गुरुपौर्णिमेला मिळेल ते त्या शक्तीने मी गेल्याशिवाय राहत नाही. पण पुढं विस्तार व्हायचा होता ना, म्हणूनच नानाने मला काढून दिलं असं मी समजतो. आणि ज्या दिवशी नानानं मला काढून दिलं, साल होतं 2009, त्या दिवशी मी ढसा ढसा दोघं जण रडलो आम्ही. त्यावेळेस मला आमची दिदी बी नव्हती का काय करून नव्हती, पण आम्ही दोघं जण घराच्या बाहेर रडत रडत निघलो, कारण मी त्यांना सोडून जागरण करावं हे मला माहित नव्हतं. पुढचा काळ काही गोष्टीचा धकाधकी जीवनात गेल्यानंतर पार्टी करावा जागा घाला माझी कधीच इच्छा नव्हती. पण गुरु कोणत्या ना कोणत्या प्रकारे काही गोष्टी करत असतो, ते आपल्याला काम येत असतात. याच्यातलं बऱ्याच माय मावल्या रडल्यात. माझी बहीण रडली, बायको रडली, दुसरी गुरु बहीण रडली, तुम्ही सगळ्याच्या डोळ्याला पाणी आलं. हेच जाण यालाच म्हणतात माणूस आणि माणुसकी. या कथेच्या प्रसंग आणि या कथेच्या भूमिकेसाठी आमचे अनिल भाऊ चव्हाण यांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. पैसा कधीच माणसाला पुरत नसतो. पैसा एक साधन आहे आणि साधन संपत्ती असल्याशिवाय परपंच पुढे चालत नाही. पण तुमच्या डोळ्याला जे पाणी आलं ना, हे सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. आणि कथा दुसरून करतो. एक दिवस जोगदंड साहेबांची तिकडे गेलती आणि आज मी त्यांना जोड झालो, साखर मध एकत्र झाला आणि त्याचं अमृत तयार झालं. त्या रोजपेक्षा आणि आज रोजपेक्षा बराच बदल असणार आहे, कारण एकाच कंपनीत तयार झालेला माल मी, बाळू काका आणि बाजीराव नानाच्या सहकार्यानं, आणि ते त्यांच्या डोळ्याला पाणी, त्यांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलं. काही हरकत नाही. या कथेच्या माध्यमातून नानाच्या मुखातून तुम्हाला गाणं नक्की ऐकायला मिळणार. बघा, मायाळू लोक आहे.
हा.
त्यांनी परत तुम्हाला 500 रुपये दिले, पण आज सावकार घेऊन टाकीन. त्याच्या अगोदर आपण सावकाराच्या दानपेटीत टाकून देऊ, त्याचं त्याला लक लाभो. जा दादा घरी, तुमच्या लेकरां बाळासाठी काहीतरी सात स्वर चारा खाऊ घाला.
जातो परमेश्वरा, जातोय. हे माझं मोडकं तोडकं घर. ए सया, सया.
आले का तुम्ही?
हो, बघ. अगं, परमेश्वराने आपल्याला हे अन्न दिलं, पैसे नाही, पण हे अन्न आहे.
हा.
अन्न हे परब्रह्म असतं.
बरोबर आहे ना.
याचा कोणी अपमान करू नये.
मला वाटलं तुम्ही वारी मागायला गेले असणार.
अगं, वारी मागितली होती.
हा.
पण त्या सावकाराच्या तिजोरीत पैसे कमी पडले, त्याने ते पैसे घेतले.
हा.
आणि पैशाच्या बदले आपल्याला हा शिदा दिला ग.
बरं जाऊ द्या. मी काय म्हणते कारभारी?
काय बोल?
अहो, त्यानं ते पैसे घेतले, त्या पैशाचं आपण हेच तर आणणार होतो. अहो, त्याचे गहू आणले असते, मग त्याचं पीठ केलं असतं, आपल्याला हेच तर लेकराला खाऊ घालायचं.
अगं, ते आणायचं कधी, दळायचं कधी?
हा.
त्यापेक्षा आयता शिदा मिळाला ना ग तुला.
बरं, बरं.
जा.
हा.
खाऊ घाल लेकरा बाळाला.
बर बर, जाते हा.
त्यातलं काही उरलं तर मला दे.
हा.
तू खा.
बर बर.
हे बघ, हे बघ.
हा.
तू लेकरा बाळाला खाऊ घाल.
हा.
जा, मग बघ तुम्ही.
बर बर.
ठीक आहे. बायकोने अन्न शिजून बाळाला खाऊ घातलेला आहे. होलमाच्या लक्षात आलं, जेजुरीच्या देवाची यात्रा आहे. गावातील सर्व लोक जेजुरीला जातात, त्या खंडेरायाकडे काहीतरी मागतात, पण आपल्याला काही मागायचं नाही. परंतु त्याच्या वारीला नित्य नेमाने जायला पाहिजे. त्याची वारी आपण चुकायला नको. ठीक आहे, सयाला सांगतो, मुलं बाळं घरी सांभाळ, मी जेजुरीला जातो. सया, जेवले का मुलं?
हा, जेव राहिलेत ना.
जेव राहिले?
हा.
जेवू दे. मी आता ना जेजुरीला चाललो. हा.
जेजुरीला चालले?
हो. जेजुरीकडून तुला काही आणायचं का?
मग आता एवढ्या वर्षानंतर तुम्ही जेजुरीला चालले.
काय? हा.
मग तुम्ही आणायला पाहिजे ना.
काय पाहिजे तुला?
बाई, मला लय लाज वाटते सांगाल तुम्हाला.
हे बघ, अगं बायकोने नवऱ्याजवळ सांगायला कधीच लाजायचं नसतं.
हाय ना.
कितली चोरीची गोष्ट असली ना, ती नवऱ्याजवळ सांगितली ना, ती बायकोला मिळत असते.
हा, अहो, आपल्या अशी गरिबी प्रपंच हा.
हा.
त्याच्यामुळे मग मला चांगलं वाटत नाही.
अगं गरिबी गरिबी कुठपर्यंत असणार? अगं तुझ्यासाठी गरीब काय श्रीमंत काय सर्व एकच असत ग.
बरं, तुम्ही जाणार आहे तशी वारी मागत.
हो.
बरं, मी काय म्हणते,
परमेश्वर आपल्याला रस्त्याने काहीतरी देईलच ना.
मी काय म्हणते मग, मला ते आणा ना तुम्ही.
काय? काय नो?
ते ना हो.
सांग ना आता, माझ्या काय लक्षात येते ते म्हणल्यावर मला काय माहित असणार?
ते दाताचं दातवण.
हा, म्हणजे दाताचं दातवण इतक्याला म्हणजे जेजुरून आणायचं होय.
तुम्ही चालले तिकडे, इकडे कुठे भेटत आपल्याकडे?
आपल्या गावात का भेटत नाही का?
नाही भेटत ना हो.
नाही भेटत.
हा.
बरं, प्रयत्न करेल, मिळाला तर घेऊन ये ना.
हा, अजून मी ते म्हणते.
काय?
इकडे लक्ष द्या, तुम्ही लयच गडबड करते जायची बाई.
अगं, सगळे लोक गेले निघून.
हा.
पायी प्रवास आहे, जेजुरी लांब आहे.
हा. हा, माझं ऐकून घ्या ना मग.
सांग ना.
मी थोडी घडी घडी सांगणार तुम्हाला.
हा.
ते आणा मग मला.
काय आणू?
मला आहे ना, यायच्या वेळेस नवरा घेऊन या.
हा. काय म्हणली?
नवरा घेऊन या.
नवरा?
हा. अहो नवरा म्हणजे कुंकू घेऊन या.
असं सरळ बोलत जाय ना ग.
मग
अगं माझ्या मनात जरा वेगळंच वाटायला लागलं.
काही वेगळं वाटू दे तुम्ही.
नाही ना.
कुंकू घेऊन या म्हणलं.
असं म्हणते.
हा.
जाऊ का?
जा. थांबा, मी तुम्हाला ते सगळं शिदोरी देते काहीतरी.
जा. हा. आता शिदोरी आहे का आपल्याकडे? 2 रुपये.
हे घ्या. रस्त्यानं कधी भूक लागली ना तर याच्यामध्ये थोडस भाकरी आहे, शिळ्या उरल्या होत्या.
हा. हा.
मग हा, तुमच्यासाठी बांधून.
असं शिळ्या? असू दे. अगं शिळे कधी खाल्लं ना, शिळ्याला परत ताजं मिळत असतं.
हम्म. बर.
ज्याने शिळं खाल्लं त्याच्यासाठी नवीन ताजं होत असतं, पण ज्याने शिळं फेकलं ना ते ताजं कधीच त्याला मिळत नसतं.
हा. लेकरायला काही खाऊ घातलं आणि हे तुम्हाला हे काही आणि पाय बाई, आता उठलं बाई काट्ट.
हा. अगं दांगडा कशाला करते?
तुम्ही जांगड करू राहिले.
काय सांगावं या लेकराला?
हे लेकरं तुमच्यावरच पडले बाई सारे.
मी काय आणतो लोकांचे
काय
असं घ्या, थांब थांब, ते खालवलं की मग.
लोकांचे लेकरं रडायला लागल्यावर
हा. अरे उगा बाळा.
आता याचं म्हणणं याला मांडीवर घ्या आणि थापडा आता याचं पहा बरं.
अगं तू आई हे किती केलं तर लहान लेकरू आहे. ए धोंड्या, अरे नार्या, डोक्यात आणतो. अरे तुझी मम्मी ती डोक्यात नाही आणू.
तुम्ही
अरे जवळ दमी नको बरोबर. Okay okay
mummy मला
बाई, काय लेकरं आलं तुम्हाला म्हणलं तर मी दांगडा नका.
हा तुझा लाड आहे का घरात बसल्या बसल्या.
लहान नाही तर काय करू लेकर
मला आलं घे आलं.
नाही नाही रे भाऊ, मी लहान आहे रे मग.
तू चालू आता. आपण जुले जुले जुले.
मग मी पप्पाच्या मांडीवर झोपतो.
ए ए कट्टो, ए
ए पपाड्या खापाड्या
तुमचं चुवळ्या नेते.
मम्मी
हो.
ए यायला झोपी घाल
अहो आता झोपेल होते, आता उठले ते.
मला मला ना तू आता माग ना
मग झोपायचं. हा
मांडा कर मांडा. तू कधी नंतर
तुम्ही लय कोणतं लढ नाही वा.
काय रे
ना मला मम्मीच्या
पाय बाई.
पप्पा मला या हो.
द्या
आय मी काय म्हणते, येड्यावानी करू नये, पप्पा जेजुरीला जायचंय.
जेजुरीला जायचं
मग
आणि तो सांगितलं कशाला?
मग आम्हाला बी येऊन द्या भाऊ.
मला यायचं हो. मारू नका हो.
आम्हाला बी यायचं.
काय यायचं मागणी लागू असं
ए बाळा,
मग मला काय आणशील तुम्ही?
काय
काय तुला काय लागत?
मला बाकू
अरे अजून तू बायको जोगा नाही झालं भाऊ.
ते देणार का फतना अशी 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 त्यांनी ना का मम्माने
हा.
कसं काय?
अशी अशी बावली बावली आती बावली अशी अशी पोलं कसे असे कमरत दाबी तर पुंग पुंग कर.
हा
अरे बावली म्हणते त्याला, बावली.
हा तेच मग तेच.
बाहुली आणायची का?
हा
आणा हो लेकराला.
आभार घेऊन घेऊन.
ये नवरा आणा त्यांच्या नवरा
ए
नवरा नाही भो.
मग तुला काय लागत?
मला यायचं भो.
मी चालू का पा तू तो माग लाग.
मला ते पाहिजे भो.
काय लागत तुला?
अरे पप्पा, तुझ्याकडे नाही होते. मला यायचं भो.
मग कोणाकडे? मग कोणाकडे रे? ए, कोणाकडे?
हा मम्मी, हा.
ए, काय लागत देऊन टाक त्याला.
काय लागत तुला?
मला यायचं ते पाहिजे बाबा.
ते काय?
हा, हा, मला मम प्यायचा भाऊ.
काय?
ए, ए. मला माहिती तेच सवयी. जाऊ दे इकडे. तू वरच्या दुधावरच मला मम्मीने सांगेले.
नाही बा.
तुझ्या ठामाला मम्मीला दूध नाव थयात.
हा, हा, हा.
आणि तुला.